श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवावर निस्वार्थ प्रेम करणे सुरू करा. देव तुमची काळजी घेत आहेत. देवांचा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा अधिक वाढेल. तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, आकांक्षा आहेत आणि अपेक्षा आहेत. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव देवाचा दिव्य प्रकाश आणि आनंद तुम्हाला देत आहे, त्यासाठी सज्ज व्हा. देव कृपाळू आहेत आणि देव तुमच्यावर खूप प्रेम करतात आणि आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या मनातील वेदना, दुःख कमी करणारा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. त्याचा मनापासून स्वीकार करा. श्री स्वामी समर्थ माझ्यावर कृपा करा टाईप करा. सुखांचा वर्षाव तुमच्यावर होऊ लागेल. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा देवापुढे कृतज्ञता बाळगा आणि आदल्या दिवशी काही चूक झाली असेल तर त्यासाठी देवाकडे क्षमा मागायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक समस्येचे समाधान तुम्हाला प्रदान करतील, कारण देव मायाळू आहेत, देव कनवाळू आहेत. देवाला तुमची कल्याण करण्यासाठी जी काही ऊर्जा तुम्हाला प्रदान करत आहेत ती ग्रहण करण्यासाठी सकारात्मक ऊर्जेने भरून जा आणि ती ग्रहण करण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. वाईट विचार किंवा नकारात्मक विचार अगदी सहज मनात येतात, म्हणून नकारात्मक विचार न करता त्यापासून लांब जाण्यासाठी सतत प्रयत्न करा, कारण केलेले प्रयत्न देव यशस्वी करतात. जेव्हा तुमची ऊर्जा वाढवायसाठी देव तुम्हाला काही आशीर्वाद प्रदान करतात ते स्वीकारण्यासाठी पुढे या. काही गोष्टी नकारात्मक आहे ज्या तुमच्या आयुष्यातून निघून गेल्याच पाहिजे, त्या योग्य वेळेवर तुमच्यातून निघून जातील तेव्हाच तुम्ही अधिक पुढे जाल आणि प्रसन्न राहाल. प्रसन्न राहिल्यामुळे तुम्ही ते आकर्षित कराल जे तुमच्यासाठी सकारात्मक आहे, काही चांगले आहे. देव म्हणतात, मी माझ्या अशा भक्तावर आनंदी होतो जो माझ्या भक्तांच्या भक्तीत रंगून जातो. एक दिवस तुलाही ते कळेल. बाळा, तुम्हाला खूप राग येतो, तुम्ही मोठ्या गोष्टीवर शांत असता, पण छोट्या गोष्टीवर तुम्हाला राग येतो, क्लेश होतात, वारंवार काही तुटल्यासारखे तुम्हाला जाणवू लागते. मग ते एखादे नातेही त्या मार्गातून तुटू लागते, दूर जाऊ लागते. तेव्हा सावध व्हा. तुमची प्रार्थना देव ऐकत आहे, तर मग राग करणे सोडून द्या, शांत राहणे सुरू करा, कारण तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. पुष्टी करण्यासाठी देवाला संदेश प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, काळजी करणे थांबव. पुढील पाच मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. फक्त डोळे बंद करा आणि आराम करा. देव तुम्हाला मार्ग देईल आणि मार्ग दाखवेल. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर विश्वासाने तुम्ही त्यावर चालाल तर अधिक सुख, संपन्नता आणि आनंदाचा वर्षाव प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. माझ्या प्रकाशाने लोक समृद्ध झाले आहेत, तूही होशील. चिंता करू नकोस. तुझी काळजी संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्यात अनंत ऊर्जा येईल आणि तू तुझे कर्म योग्य दिशेने करू शकशील आणि तुला ती आर्थिक प्राप्तीही चांगल्या प्रकारे घडून येईल ज्याच्यासाठी तू देवाची प्रार्थना करत आहेस. मला माहीत आहे तुम्ही मागील काळात खूप काही कठीण पाहिले आहे. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यापासून आता तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही, कोणीही अडवू शकत नाही. तुमच्यापर्यंत जे काही आशीर्वाद येत आहेत ते भगवंताच्या कृपेने येत आहेत. विश्वास ठेवा आणि पुढे जा. सर्व काही चमत्कार तुमच्या वाट्यावर दिल्या जात आहेत. तुम्ही सूर्यप्रकाशाला स्वतःकडे आकर्षित करत आहात. देवाचे सूर्यप्रकाशासारखे लख आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. चमत्कार घडणार आहेत आणि तुम्ही ते आकर्षित करणार आहात. तुमच्यावर ज्यांनी कुणी मागील काळात काही कटू शब्दांचा हल्ला केला आहे ते आता त्या पश्चाताप करत आहेत. त्यांना आता त्यांच्या केलेल्या कृतीबद्दल खूप काही खेद आहे, म्हणून ते तुमच्यासोबत आता पुन्हा येऊन तुमची क्षमा मागण्यासाठी येणार आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, देवाला तुमची प्रत्येक क्षणाला काळजी आहे. देवाचा दिव्य प्रकाश तुमच्या दिशेने येत आहे. काय तो तुम्ही स्वीकार करण्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून मी तो प्रकाश स्वीकार करतो असे टाईप करा.
ज्याला तो दिव्य प्रकाश प्राप्त होतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. देवाचा दिव्य प्रकाश प्राप्त होताच अनेक समस्या मार्गी लागू लागतात. तुम्हाला धन, संपदा, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होते. जर तुम्ही हे स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणा, मी देवाचे उपकार कधीही विसरणार नाही असे टाईप करा. देवाने दिलेल्या संधीसाठी सज्ज व्हा, कारण ती तुमच्यासाठीच असेल. ते निर्माण झालेच आहे तुमच्यासाठी, तुम्हाला योग्य मार्गावर नेण्यासाठी, तुम्हाला यशदायी जीवन देण्यासाठी. जर तुम्ही ती यशदायी संधी स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. तुम्ही जेव्हा जेव्हा सच्च्या हृदयाने देवाला हाका माराल तेव्हा तेव्हा देव उपस्थित होऊन तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आशीर्वादित करतील यावर विश्वास ठेवा आणि देवावर, स्वामी संदेशांवर, स्वामींच्या शक्तीवर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी लिहा, स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ असे टाईप करा. तुम्हाला वाटत आहे की काही गोष्टींना उशीर झाला आहे, पण तो उशीर नसून देवाने तुमच्यासाठी मार्ग तयार केला आहे. तो मार्ग तयार करत असताना काही वेळ लागला आहे. मग देवाचे धन्यवाद मानून त्या मार्गावर चालायला तयार व्हा, कारण देव तुमची समस्या सोडवून तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जो कोणी देवाचे आभार मानून हा संदेश संपूर्ण ऐकून स्वीकार करेल त्याला देवाची कृपा प्राप्त होईल, त्याच्या समस्यांचे निराकरण होईल, अनेक संधी सापडू लागतील, सुवर्ण काळ येईल आणि समस्या समाप्त होतील. देव जिथे येतात तिथे अंधकार नाहीसा होतो, तो लख प्रकाश प्राप्त होतो आणि मार्ग दिसू लागतो. त्या मार्गावर चालण्याची तयारी दाखवा. देवाचे चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊन तुमच्या समस्या संपतील, तुमचे आरोग्य उत्तम राहील, तुमचे आनंद वाढतील. जर तुम्हीही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमचे कल्याण करोत, देव तुमचे सुख वाढवोत, देव तुमच्या समस्या नष्ट करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.